तर मित्रांनो बैलगाडी शर्यत क्षेत्राला हादुरून टाकणारी जी घटना म्हणजेच की बैलगाडी शर्यत क्षेत्रातील दिग्गज असं व्यक्तिमत्व स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांच्या हत्ये प्रक हत्ये जे प्रकरण होतं त्या संदर्भात आज बारामती न्यायालयामध्ये एक महत्त्वपूर्ण असा दिवस होता तर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचं वकीलपत्र ज्या सरांनी घेतले ते सर आपल्याबरोबर आहेत नमस्कार सर आज सर आज कोणत्या प्रकारचे कारवाई करण्यात आली आपल्या कोर्टामध्ये मेहरबान कोर्टामध्ये बैलगाड्या शर्यतीमध्ये नावलौकिक असलेले निंबाळकर सर यांच्यावर जो खुनी हल्ला झाला आणि त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला त्याबद्दल वडगाव निंबाळकर पोलिटिशियनला आरोपी गौतम काकडे गौरव काकडे शहाजी काकडे व त्यांचे इतर तीन कामगार असे सहा लोकांविरुद्ध सुरुवातीला हा गुन्हा भारतीय दंडविधान कलम तीनशे सात प्रमाणे दाखल झालेला होता त्याच्यानंतर पुरावा नष्ट केल्याचं त्या तपासामध्ये निष्पन्न झालं आणि म्हणून दोनशे एक कलम त्यामध्ये वाढवण्यात आलं आणि दरम्यानच्या काळामध्ये दवाखान्यामध्ये त्यांचा उपचार घेत असताना निंबाळकर सरांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यामुळे परत तीनशे दोन कलम वाढवण्यात आलं ह्या सर्व घटनेचा तपास चालू असून दरम्यानच्या काळामध्ये आरोपी क्रमांक तीन शहाजी काकडे यांनी या बारामती येथील जिल्हा व सत्र न्यायालय या कोर्टामध्ये जामीन अर्ज क्रमांक सातशे बावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा जामिनासाठी अर्ज दाखल केला होता त्यामध्ये दिनांक पंधरा तारखेला दोन्ही बाजूंनी युक्तिवाद झालेला आहे आरोपीच्या वतीनं ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर सर यांनी त्या ते ठिकाणी त्यांची बाजू मांडली त्यानंतर सरकारी वकील ॲडव्होकेट श्रीकांत पोंदकुले यांनी सरकारच्या वतीनं बाजू मांडली या तपासा घटनेचा तपास करणारे अधिकारी काळेसाहेब यांनी तपास अधिकारी म्हणून त्या ठिकाणी त्यांची बाजू मांडली आणि त्यानंतर निंबाळकर सरांच्या वतीनं त्यांनी मला या केसमध्ये त्यांचे त्या वकील म्हणून नियुक्त केल्यानंतर मी कोर्टाच्या ह्या सर्व बाबी निदर्शनास आणून दिल्या की कोणत्या परिस्थितीमध्ये एखाद्या आरोपीला जामीन त्या ठिकाणी मंजूर केला जातो आणि त्यासाठी वरिष्ठ कोर्टांचे त्यामध्ये मान्य नामदार सुप्रीम कोर्ट मान्य नामदार हायकोर्ट यांनी दिलेले न्यायनिवाडे हे सर्व कोर्टाच्या निदर्शाचा आणून दिल्यानंतर आरोपींनी त्या ठिकाणी केलेलं कृत्य त्यांच्यावरती असणारे गुन्ह्यांची पूर्वपीटिका आणि यामध्ये आरोपींचं असणारं वर्तन ह्या सर्व बाबींचा विचार करून आरोपींनी दाखल केलेला जामीन अर्ज जा फेटाळावा म्हणून मी त्या ठिकाणी अतिशय जोरदारपणे खरेदीच्या वतीनं युक्तिवाद केला होता वास्तविक पाहता बारामतीमध्ये मी फौजदारीचं काम करत असताना नेहमी आरोपीच्या बाजूने काम करतो आरोपीच्या बाजूनेच त्या ठिकाणी माझी बाजू मांडत असतो परंतु प्रथमताच निंबाळकर सरांवर झालेला अन्याय किंवा त्या लहान या मुलीला न्याय द्यावा या हेतूने मी त्या ठिकाणी फिर्यादीतर्फे माझं वकीलपत्र दाखल करून फिर्यादीच्या वतीनं बाजू मांडलेली आहे सदरच्या जामीन अर्जावरती आज कोर्टामध्ये निकाल होणार होता जामीन मंजूर होणार की नामंजूर होणार याबद्दल मेहरबान कोर्ट त्या ठिकाणी आज निकाल देणार होते परंतु इतर कामात मेहरबान कोर्ट व्यस्त असल्यामुळं आज त्याचा न्याय होऊ शकला नाही आणि सदर जामीन अर्ज हा निकालासाठी सोमवारी ठेवण्यात आलेला आहे तर मित्रांनो सोमवारी या जामीन अर्जावरती सुनावणी होणार आहे असं सरांनी सांगितलेलं आहे आपल्याला तर सर अजून एक मेन महत्त्वाचा मुद्दा की हे संपूर्ण प्रकरण ज्याच्यामुळं घडलं तो म्हणजेच की आपला बैल सरांचा सुंदर असा बैल तर ता तो जो सुंदर बैल आहे हा कधीपर्यंत तरी निंबाळकर घरातल्यांच्या बरोबर स्वाधीन केला जाईल त्यांच्याकडे बैलगाडा शर्यती जगतामध्ये बैलांना जे खरंच श शौकीन आहेत ते बैलनं समजता कुटुंबातला एक सदस्य समजून त्याला अतिशय घरातल्या एका व्यक्तीप्रमाणे सांभाळत असतात आणि त्यामुळं शर्यतीला पळवणारा जो बैल असतो त्याला खुराक असेल त्याला रोजचे पेरे काढणे असेल किंवा त्या ठिकाणी त्याची मशागत असेल त्याला त्या ते ठिकाणी ग्राउंड फ्लोरला मॅट टाकणं असेल ह्या सर्व गोष्टींचा विचार करून शर्यतीसाठी चांगल्या पद्धतीनं त्याला तयार केलं जातं आणि सुंदर बैल हा नावलौकिक मिळालेला बैल आहे अनेक शर्यतीमध्ये अनेक बक्षिस त्यांनी जिंकलेले आहेत आणि त्याच्यामुळं तो बैल सध्या या घटनेमध्ये पोलिसांच्या ताब्यामध्ये असल्यामुळे त्याची कायदेशीर प्रक्रिया ह्या जामीन अर्जाचा निर्णय झाल्यानंतर आम्ही चालू करणार आहे धन्यवाद सर तुम्ही ही माहिती दिल्याबद्दल तुमची आणि तुमच्या टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि मी इथंच थांबतो धन्यवाद